नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर मी तुम्हाला काल एक व्हिडिओ टाकला होता की वांग्याला फवारणी केव्हा करायची आणि आभाळी वातावरण होतं चार पाच दिवस, त्यामुळे ते स्पर्णछिद्र यांचे झाडांचे बंद होतात. तर एक दिवस पूर्ण ऊन लागल्यानंतर मग नंतर दुसऱ्या दिवशी फवारणी करावी, कारण जे औषध आपण फवारतो जर स्पर्णछिद्र बंद असले तर ते औषध आतमध्ये ॲब्झॉर्ब करत नाही. त्यामुळे मी तुम्हाला कालचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याच्यात मी व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. तर आता आपल्याला वांग्याच्या प्लॉटवर फवारणी करायची आहे. बारा ते तेरा दिवस झाले कंटिन्यू आभाळी वातावरण असल्यामुळे फवारणी घेऊ शकलो नाही आपण, थोडी लेट झालेली आहे. तर आता त्याच्यामुळे बघा शेंड्यावर अळी आलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, शेंडा कसा सुकलेला आहे. हे बघा शेंडा सुकलेला आहे, शेंडाळी आलेली आहे. त्यामुळे आपल्याला फवारणी बारीक अळी तुम्हाला दिसणार नाही, इतकी बारीक अळी. तर असे बऱ्याच ठिकाणी होत आहे. हे शेंडे झालेले बघू शकता तुम्ही, सुकलेले, आणि फळामध्ये सुद्धा अळी गेली असेलच आता शेंड्यावर अळी आल्यामुळे. त्यामुळे आपल्याला एक चांगली जबरदस्त अशी फवारणी करायची आहे. फुलं सुद्धा लागली पाहिजे, कारण सततच्या पावसामुळे फुलझड झालेली आहे आणि माल सुद्धा कमी लागलेला आहे याला. पण झाडाची क्वालिटी आपण चांगली मेंटेन केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जबरदस्त अशी फवारणीची माहिती सांगणार आहे. तर प्लीज तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा काही अडचण असतील तर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही आता हे याला थोडेसे डाग पडलेले पानांवर आहे बघा, आता असे तुम्हाला दिसत असतील. तर हे आता हे तुम्हाला याची कमतरता आहे, बोरॉन आणि बोरॉन आणि कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे असं होत आहे. त्यामुळे आपण फवारणीमधून कॅल्शियम बोरॉन घेणार आहे. आणि अळीचं असं प्रमाण झाल्यामुळे आपल्याला अळीनाशकसुद्धा चांगलं घ्यायचं आहे. दोन कॉम्बिनेशनमध्ये अळीनाशक घेणार आहे आपण. त्यानंतर फुलासाठी चांगलं औषध घेणार आहे. तर मी तुम्हाला असं एकत्रित करून असं व्यवस्थित चांगली फवारणी सांगतो. आणि पोटॅशसुद्धा घेणार आहे आपण याच्यामध्ये. जो माल आता बारीक आहे तो चांगला पोसावला पाहिजे. तर हा आपला वांग्याचा पूर्ण संपूर्ण प्लॉट आहे सव्वा एकराचा, तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला असं चांगली एक माहिती सांगतो. चला तर आपण बघूया कोणकोणते औषध आपल्याला फवारायचे आहे, ते प्रमाण वगैरे मी सांगणार आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आपण आता हे एफ एम सी कंपनीचं मार्शल हे खूप प्रचलित औषध आहे. एफ एम सी कंपनीचं मार्शल आहे. तर आपल्याला हे शेंडे अळीसाठी गॅस पॉयझन म्हणून सुद्धा काम करतं. पांढरी माशी असेल थोडीफार ती पण जाईल. तर आपल्याला याचं प्रमाण चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी बघू शकतो तुम्ही एफ एम सी मार्शल, याच्यात चाळीस एम एल आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ऑर्गॅनिक आपण घेतलेलं आहे, बघू शकतो तुम्ही, या दोन तीन बाटल्या आहे, हे ऑर्गॅनिकमधून आहे. हे ओझो कंपनीचं स्पीड हे अळीनाशक खूप उत्कृष्ट उत्कृष्ट अळीनाशक आहे. तर हे आंतरप्रवाही अळीनाशक आहे. तर याचं प्रमाण आपल्याला दहा एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी दहा एम एल, म्हणजे मार्शल आणि हे हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण घेतल्यानंतर आपल्याला सर्व अळ्या, शेंडअळी, फळअळी सगळ्या अळ्यांना चांगलं नियंत्रण मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं एक चांगलं.
तर आपण एक गॅलिन्यू गॅलिन्यू हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. थोडं कॉस्टली जातं हे, तर आपल्याला हे घ्यावं लागणार आहे, कारण आता हे थोडं बुरशीचं प्रमाण वगैरे आहे, आभाळी वातावरण होतं, त्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट आला पाहिजे. त्यासाठी आपल्याला गॅलिन्यू याचा आपल्याला वीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल प्रमाण घ्यायचं आहे. तर सगळ्या प्रकारचे तुमचं बुरशीजन्य जे रोग आहे सगळे रोग तुम्हाला कंट्रोल मिळतील. त्यानंतर आता आपल्याला फ्लॉवरिंगसाठी राईट प्लस हे ऑर्गॅनिक आहे, तुम्हाला राईट प्लस नाही मिळालं तुम्ही फंटॅक प्लस घेऊ शकता. तर याचं प्रमाण आपल्याला दहा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी खूप चांगलं आहे. या यामध्ये घटक तुम्हाला मिळतील, ॲमिनो ॲसिड आहे, व्हिटॅमिन्स आहे, फॉलिक ॲसिड आहे, असे बरेचसे घटक आहे. तर तुम्हाला हे नाही मिळालं तर तुम्ही फंटॅक प्लससुद्धा तीस एम एलनं पंचवीस ते तीस एम एलनं फंटॅक प्लससुद्धा घेऊ शकता. त्याचं दहा एम एल प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण आता यामध्ये फॉलिबिऑन, पाटील बायोटेकचं खूप उत्कृष्ट प्रोडक्ट आहे फॉलिबिऑन, हे आपल्याला घ्यायचं आहे. याचं पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला फॉलिबिऑन जर नाही मिळालं तर तुम्ही इसाबियन इसाबियनसुद्धा घेऊ शकता पन्नास एम एल, त्याचे पण रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. याने कसं आहे, ॲमिनो बेस आहे, ते झाड हिरवगार राहते, झाडाची क्वालिटी चांगली राहते. त्यानंतर आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण नीम ऑइल घेतलेलं आहे. तर अमावस्या येणारे पुढे असं समजा अंडे अंडे नाही घातला घातले पाहिजे पतंगांनी, तर ते आपण नीम ऑइल घेणार आहे. यामध्ये एक थोडं कडू औषध असतं, तर एक हजार पी पी एमच्या वरचं तुम्ही दहा हजार पी पी एमच्या वरचं तुम्ही घ्यायचं आहे. एक हजार पी पी एमचं एवढं काही काम नाही करत, त्यामुळे दहा हजार पी पी एमचंच तुम्हाला घ्यावं लागणार. ते प्रिव्हेंटिव्ह म्हणून चांगलं काम करतं. याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी. त्यानंतर आता आपल्याला मी तुम्हाला जे डाग दाखवले होते पानावरती, तर ते डाग कॅल्शियम आणि बोरॉन याची कमतरता आहे, तर आपण पाटील बायोटेकचं हे कॅनप्रो प्लस हे घेतलेलं आहे. याचे खूप चांगले रिझल्ट येतात. पाटील बायोटेकचे प्रोडक्ट खूप चांगले असतात, त्यामुळे तुम्ही हे वापरू शकता. याचं आपलं प्रमाण तीस ग्रॅम किंवा पंचवीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर आपण पोटॅश, तुम्हाला सांगितलं मी पोटॅशचं, हे जेयूचं पोटॅश घेतलेलं आहे. तर हे तुम्हाला हे तुम्ही वीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी फळाची साईज आणि चकाकी वाढायसाठी हे प जेऊ पोटॅश आपल्याला घ्यायचं आहे वीस एम वीस ग्रॅम. आणि सगळ्यासाठी आपण स्टिकर घेतलेलं आहे, शंभर एम एलची बॉटल आहे. तर हे तुम्ही आता थोडं आभाळी वातावरण असल्यामुळे दहा एम एलसुद्धा वापरलं एवढ्या फवारणीला तरी चांगला उत्कृष्ट असा रिझल्ट तुम्हाला मिळेल. तर असं हे बघू शकतो मी एकूण सर्व करून अशी तुम्हाला फवारणी करायची आहे. आणि फवारणी करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, पण एक दिवस झाडांना सर्व ऊन लागलं पाहिजे, झाडांचे स्पर्ण छिद्र चांगले मोकळे होतात, त्यानंतरच तुम्ही फवारणी करा आणि तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या जर कसं चॅनलवर सबस्क्राईब करा, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. मी तुम्हाला असेच नवीन नवीन व्यवस्थित माहिती सांगत राहील. धन्यवाद.